दिवसाढवळ्या दुकानात चोरी करणारी टोळी उघडकीस, 3 लाखांचा मुद्देमाल जप्त. 8 डिसेंबर रोजी कोहिनूर जनरल स्टोअर्स, बीड येथे इमिटेशन ज्वेलरीची चोरी झाल्याची माहिती बीड शहर पोलिसांना प्राप्त झाली होती. माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ तपास सुरू केला. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरीमध्ये सहभागी असलेला रिक्षा चालक दिलशान खान, पिता इस्माईल खान, यास चोरीच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. त्याच्याकडून अंदाजे 40,000 रुपये किमतीची इमिटेशन ज्वेलरी तसेच अंदाजे 2.5 लाख रुपये किमतीची रिक्षा असा एकूण 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तपासात असं उघड झालंय की मुख्य आरोपी दिलशान खान हा या टोळीचा प्रमुख असून तोच छत्रपती संभाजीनगरहून चार बुरखाधारी महिलांना घेऊन बीड शहरात चोरी करण्यासाठी आणत असे. गर्दीच्या वेळेत खरेदीच्या बहाण्याने दुकानात प्रवेश करून चोरी करणे आणि तत्काळ रिक्षाने परत निघून जाणे हीच त्यांची निश्चित पद्धत असल्याचं तपासात समोर आलंय. चोरीमध्ये सहभागी असलेल्या चार बुरखाधारी महिला आणि त्यांच्यासोबत असलेल्या आणखी एका इसमाचा पोलीस शोध घेत असून त्यांना अटक करणे बाकी आहे. पुढील तपास सुरू आहे. बीड येथून सहसंपादक रणजित मस्की यांची रिपोर्ट.